पहिल्यांदा समर स्वानंदीचं एकमत. संक्रांतीमध्ये होणार Rohan चा अपघात. स्वतःच्या जावयाच्या जीवावर बेतणार मल्लिकाचा डाव. veen doghatli hi tutena या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसते, तर मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. आणि या सगळ्यातच मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळते की एकीकडे समर आणि स्वानंदीचं एकमत होताना दिसतंय. स्वानंदी समरला समजावण्यासाठी येते आणि त्याला म्हणते की या संक्रांतीमध्ये आपण रोहन आणि अधिराची भेट घडवून आणायचीच आणि त्यांचा संसार सुखाचा व्हावा हाच आपला एक ध्येय असेल. आणि ती समरकडे हात पुढे करते. समरही स्वानंदीच्या या विचाराशी एकमत करतो आणि तिच्याबरोबर हात मिळवतो. दुसरीकडे बघायला मिळतंय की मल्लिका मात्र अंशुमनला म्हणते की रोहन या घरापर्यंत पोहोचता कामा नये आणि त्याची काळजी तू घ्यायची. रोहन बाईकवरून अधिराला भेटण्यासाठी घरी येण्यासाठी निघालेला असतो, पण अंशुमन आणि मल्लिकाचा डाव मात्र त्याला घरापर्यंत पोहोचू देणार नाही आहे. कारण येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की Rohan च्या गाडीचा अपघात होतो आणि तो जमिनीवर कोसळतो, तो रक्तबंबाळ झालेला आहे. इकडे मल्लिकानेच आपल्या जावयाविरुद्ध डाव रचलेला आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की संक्रांतीमध्ये रोहनवर आलेली ही संक्रांत स्वानंदी परतवून लावू शकेल का आणि रोहन अधिराची भेट घडेल का? काय असेल समर स्वानंदीचा निर्णय हे तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. पण सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.